जय भीम मंडळी, तुम्ही पाहतात all in one Missus Borkar. Missus Borkar बनवणार आहे तंदूरी फीश. तंदूरी फिशसाठी बघा मी फिश घेतलेले आहे, त्याला आधी मी मीठ लावून घेतलेलं आहे आणि मीठ लावून घेतल्यानंतर दहा मिनिटांनी आपण ती फिश धुवून घ्यायची स्वच्छ पाण्याने. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपण ते एका ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये घ्यायची आहे, त्याचं पाणी झरू द्यायचं दहा मिनिट. आणि हे बघा पाणी झर झरत ठेवलेलं आहे. पाणी झरल्यानंतर मी टाकलेलं आहे त्यामध्ये लिंबाचा रस. लिंबाचा रस हे बघा आपण सगळ्या फिशला कट करून घेतलेला आहे आणि त्या कटमध्ये गेला पाहिजे आपला लिंबाचा रस. त्याने काय होईल, आपल्या फिशचा वास कमी होईल आणि खायलासुद्धा त्याचा टेस्ट चांगला येतो. म्हणून लिंबाचा रस आधी लावून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आपण हे बघा घेतलेले आहे कॉर्नफ्लॉवर, बेसन, मीठ आणि कलर फ्रूट्स आणि चाट मसाला, थोडीशी कस्तुरी मेथी, तिखट, धनिया पावडर, काळा मसाला आणि जिरा पावडर घेतलेला आहे. आणि सोबतच आपण दही आणि अद्रक लसणाचा पेस्ट घेतलेला आहे. आता हे मिक्सर मिक्स करून घेऊया आपण. मी आता एका कटोऱ्यामध्ये टाकलेलं आहे सगळं साहित्य या पद्धतीने. आणि आता त्यामध्ये आपण अद्रक लसूण आणि सांबाराचा पेस्टसुद्धा मिक्स केलेला आहे. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला दह्याने भिजून घ्यायचं आहे. मिश्रण हे आपलं हे बघा गाढंसुद्धा व्हायला पाहिजे नाही आणि जास्त पातळसुद्धा व्हायला पाहिजे नाही, याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. हे बघा ह्या पद्धतीने भिजवलेलं आहे. आता मी त्यामध्ये थोडं कच्चं तेल टाकणार आहे, एक चम्मच. आणि हे आता आपण भिजून घेऊया. छान एक पद्धत एक जीव झालेला आहे मिश्रण आपलं. थोडं हे बघा या पद्धतीने थोडं गाढं झालेलं आहे म्हणून थोडं पुन्हा दही टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि असं एक छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे फिशला लावून घेऊ. फिशला लावण्याकरता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा मी घेतलेली आहे सव्वा किलो फिश घेतलेली आहे. सव्वा किलो फिशसाठी हे मिश्रण एवढं पुरेल एवढं आम्ही बनवून घेतलेलं आहे. हे बघा सव्वा किलोमध्ये चार फिश आलेले आहे आपल्या. आता जिथे जिथे आपण कट्स लावून घेतलेलं आहे तिथे तिथे हे मटेरियल असं या पद्धतीने भरायचं थोडं थोडं. हे बघा छान आपण या फिशला कट लावून घेतलेले आहे आणि असं वरूनसुद्धा याला लावून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरने कसं ते टेस्ट पण छान येतो आणि फिश अशी कडक आपली फ्राय होते.
या पद्धतीने मी लावून घेतलेलं आहे मिश्रण. आणि हे बघा, माझ्या चारही फिशला मी आता मिश्रण लावून घेतलेलं आहे. आणि आता हे मॅरिनेट करण्याकरिता मी अर्धा तास ठेवून देईल. हे बघा, हे अर्धा तास आता मला ठेवून द्यायचं आहे. आता अर्धा तास झालेला आहे. मी घेतलेला आहे तवा. आता तव्यावर मी टाकणार आहे फिश. दुपारचा टाईम आहे, आता चूल जाळायला माझ्याकडे टाईम नाही आहे, म्हणून मी तव्यावरच तंदुरी फिश तयार करत आहे बघा. आणि काय डायरेक्टली जर आपण केलं यावर ठेवलं तंदुरी तर याचा जो मसाला आहे तो खाली सांडला जाईल, म्हणून मी आधी तव्यावर थोडं याला फ्राय करून घेईल या पद्धतीने. हे बघा, तव्याला चिपकलीसुद्धा नाही ही फिश. याच पद्धतीने आपल्याला सगळ्या फिशेस तव्यावर फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, माझे चारही फिश मी तव्यावर फ्राय केलेले आहे. आणि आता याला मी फ्राय केल्यानंतर याला तंदुरीची तंदुरीसारखी टेस्ट यायला पाहिजे म्हणून याला एक एक करून मी गॅसवर शेकून घेणार आहे. हे बघा, खूप छान पद्धतीने झालेली आहे आपल्या फिश. आणि हे बघा, आता मी एक एक फिश करून तंदुरीसारखं यावर शेकून घेईल, कारण आपला मसाला वेस्टेज गेलेला नाही आहे. आणि तंदुरीसारखी टेस्ट यावी म्हणून मी थोडं दोन मिनिट यावर शेकून घेणार आहे एक एक फिश करून. ह्या बघा, आता आपल्या सगळ्या फिशेस आपल्या तयार झालेल्या आहे. आणि बघा आता पहा किती छान झालेला आहे, फिश शिजल्या गेली आहे. हे बघा, चम्मचनीसुद्धा ही फिश तुटल्या जात आहे. हे बघा, आणि पहा याची चव खूप छान अशी चव झालेली आहे ह्या फिशची. तुम्ही जर आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि आमच्या पद्धतीने एकदा तरी फिश तंदुरी बनवून पहा. खूप उत्तम पद्धतीने तयार केली.